1908मध्ये क्लारा जेटली यांनी एका वस्त्रउद्योग आणि त्या वस्त्रउद्योगामध्ये हजारो महिला त्या ठिकाणी एकत्रित आल्या आणि आपले कामाचे तास कमी करण्यात यावे, महिलांना सुरक्षितता मिळावी आणि महिलांना मतदानाचा अधिकार मिळावा यासाठी त्यांनी पहिलं जे आंदोलन केलं महिलांनी ते 1908मध्ये अमेरिकेतील न्यूयॉर्कमध्ये. आणि तिथूनच खऱ्या अर्थाने ही ठिणगी पेटली आणि पुढे ते अनेकशा आपण त्यासाठी <clears throat> मार्गदर्शक हे आपण बोलावलेच आहेत, बघणारच आहोत. पण खऱ्या अर्थाने 1910मध्ये त्यांनी तो ठराव पास केला जागतिक महिला परिषदेमध्ये आणि ज्यांनी
माझ्या देशावर माझे प्रेम आहे. मी आदिवासी आहे याचा मला सार्थ अभिमान आहे. मी गरीब लाजरा आहे, परंतु दुर्बळ नाही. आदिवासी जमातीवर माझे प्रेम आहे. आदिवासी जमातीवर माझा दृढ विश्वास आहे. आदिवासी जमातीच्या भाषा, रूढी, परंपरा, रीतिरिवाज, सांस्कृतिक मूल्ये यांचा मला अभिमान आहे. आदिवासीवर अन्याय झालेला मी सहन करणार नाही. आम्ही सर्व आदिवासी जमाती एक आहोत. मी आदिवासी जमातीचे परस्परांतील स्नेह, जिव्हाळा व सद्भावना वृद्धिंगत करण्यासाठी प्रयत्न करेन. मी विस्थापित होणार नाही. जंगलाचे रक्षण करणे हे माझे कर्तव्य आहे. स्वायत्तता ही आदिवासींची नैसर्गिक देणगी आहे. स्वायत्तता हा माझा संविधानात्मक हक्क आहे आणि तो मी मिळवीनच अशी मी प्रतिज्ञा करतो. जय हिंद.